तिचं वस्त्रहरण होत असताना कृष्ण द्रौपदीचे अप्रू वाचवायला आला तिचा भाऊ बनून पण माझ्या बहिणी न ही कलयुग आहे हो तुमचे अब्रू वाचवायला कुणीही येणार नाही म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा भलेही तुम्ही चार अक्षर कमी शिका पण स्वतःची इज्जत आब्रू आणि स्वतःचा जीव वाचवायला हे मात्र नक्कीच शिका वेळ प्रसंगी तुमच्यावर अत्याचार करणाऱ्याचा मुर्दा पाडला तरी चालेल कारण कृष्णानं जेव्हा द्रौपदीची आब्रू वाचवली ना त्यावेळेला कृष्णाच्या हातात सुदर्शन चक्र होतं माझ्या बहिणीं पण आत्ता ज्याला तुम्ही कृष्णासारखा भाऊ समजताय ना त्यांच्या हातात सुदर्शन चक्र नाही तर मोबाईल आहे मोबाईल आणि तो मोबाईल कशासाठी माहिती आहे बहिणीचे आब्रू वाचवण्यासाठी नाही हो जेव्हा बहिणीचे आब्रू जाते बहिणीवर बलात्कार होतो आणि त्या बहिणीला मारून कुठंतरी फेकलं जातं तेव्हा मग तिचे व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकण्यासाठी एक चार पाच लाईक आणि कमेंट वाढून मिळावी